नमस्कार. महाराष्ट्रासह चोवीस राज्यांमध्ये पुढील सात दिवस मुसळधार पाऊस, I am D कडून सतर्कतेचा इशारा. पाहूया सविस्तर वृत्त अंदाज हवामानाचा. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. देशातील अनेक राज्यांमध्ये सध्या पावसाची सततधार सुरू आहे. उत्तराखंड, राजस्थान, तामिळनाडू आणि केरळला पावसाने अक्षरशः झोडपून काढलं आहे. मुसळधार पावसामुळे उत्तराखंडमध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. दुसरीकडे महाराष्ट्रातही पुन्हा पावसाला सुरुवात झाली आहे. अशातच आजपासून पावसाचा जोर वाढणार असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. I am डीच्या माहितीनुसार ईशान्य आणि दक्षिणेकडील राज्यांमध्ये पावसाने अक्षरशः कहर केला आहे. मंगळवारी पूर्व राजस्थानमध्ये मुसळधार पाऊस, हेवी रेन झाला आहे. त्यामुळे अनेक भागात पूरस्थिती निर्माण झाली आहे. जम्मू काश्मीरमध्ये सुरू असलेल्या पावसामुळे बालटाल आणि पहलगाम या दोन्ही मार्गावरून अमरनाथ यात्रा थांबवण्यात आली आहे. हिमाचलमध्ये अनेक ठिकाणी भूस्खलन झाल्यामुळे राष्ट्रीय महामार्गासह दोनशे तेरा रस्त्यांवर वाहनांची वाहतूक बंद आहे. उत्तराखंडमध्येही रस्त्यावर डोंगर कोसळल्याने वाहतूक विस्कळीत झाली आहे. पुढील सात दिवस या राज्यांमध्ये पावसाची अशीच स्थिती राहील असा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. पश्चिम हिमालयीन प्रदेशापासून पूर्व ईशान्य आणि दक्षिणेपर्यंत अनेक राज्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. पूर्व राजस्थान, उत्तराखंड, पूर्व उत्तर प्रदेश, आसाम, मेघालय, केरळ आणि तामिळनाडूमध्ये अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे.
जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. पंजाबरावांनी सांगितल्याप्रमाणे या कालावधीत बंगालच्या खाडीत दोन लो प्रेशर म्हणजेच कमी दाबाचे पट्टे तयार होणार आहेत आणि याचाच प्रभाव म्हणून महाराष्ट्रात मुसळधार पाऊस बरसणार आहे.
तर हिमाचल प्रदेश, अरुणाचल प्रदेश, झारखंडमध्येही पावसाचा इशारा देण्यात आला आहे. दुसरीकडे महाराष्ट्रासह गोवा, गुजरातचा बराच प्रदेश, पश्चिम राजस्थान, नागालँड, मणिपूर, मिझोराम आणि त्रिपुरा तसेच पश्चिम मध्य प्रदेश आणि पश्चिम बंगाल तुफान पावसाची शक्यता आहे.
या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे महाराष्ट्र आणि कर्नाटकात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पण राज्यात एकोणवीस ऑगस्टपर्यंत हवामान प्रामुख्याने कोरडे असेल.
महाराष्ट्रातील विदर्भ, मराठवाड्यात आजपासून पावसाचा जोर वाढणार असं भारतीय हवामान खात्याने सांगितलं आहे.
पावसाची उघडीप राहील असा अंदाज आहे.
अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
तथापि ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग.
धन्यवाद.